दुर्घटनेवरून तृणमूल काँग्रेसनं पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. विमानतळ दुर्घटनेला पंतप्रधान मोदींना जबाबदार का धरू नये असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तृणमूल काँग्रेसचे खासदार साकेत गोखले यांनी हा सवाल केला आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, दिल्लीमध्ये जी दुर्घटना घडलेली आहे त्या दुर्घटनेवरून आता तृणमूल काँग्रेसनं नरेंद्र मोदींवरच सवाल उपस्थित केलेले आहेत, त्यांच्यावर टीका केली आहे.
दिल्लीच्या एअरपोर्टवरती जे काही मोठा हादसा झालेला आहे त्या हादस्यामध्ये साधारण तीन लोक मेल्याचं सांगितलं जात आहे. साकेत गोखले यांनी असा दावा केलेला आहे. जी माहिती मिळते त्यानुसार एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, मात्र या ठिकाणी तीन लोकांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी माहिती दिली आहे. आणि या सगळ्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीच्या अगोदर इलेक्शन कॅम्पेनिंगसाठी या जे छत कोसळलेलं आहे त्याचं लवकरात लवकर उद्घाटन करण्यात आलं होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जबाबदार का धरलं जाऊ नये आणि ह्या तीन लोकांच्या मृत्यूसाठी कोण जबाबदार आहे असा सवाल त्यांनी ट्विटच्या द्वारे उपस्थित केलेला आहे. साकेत गोखले हे.
नक्कीच शिवाजी, तर आता तृणमूल काँग्रेसकडून हा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. आता यावर सरकारकडून काही स्पष्टीकरण येते का हे बघावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.